अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत आजच नजिकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा अनंत प्या आनंदी राहा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कणकवली तालुकाध्यक्ष अनंत गंगाराम पिळणकर आणि राष्ट्रवादी युवक कणकवली विधानसभा अध्यक्ष देवेंद्र अनिल पिळणकर यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश कणकवली उपविभागीय दंडाधिकारी जगदीश काकतकर यांनी एकवीस फेब्रुवारीला काढले आहेत राजकीय आगसापोटी आणि राजकीय दबावाखाली ही हद्दपारीची कारवाई करण्यात आल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळानं कणकवली उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांताधिकारी जगदीश काकतकर यांची भेट घेत या कारवाईचा निषेध केला आहे चुकीच्या पद्धतीनं केलेल्या हद्दपारीच्या विरोधात जोरदार आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी शिवसेनेच्या शिष्टमंडळानं प्रांताधिकाऱ्यांना दिलाय त्याबाबतचं निवेदन प्रांताधिकारी यांना देण्यात आलं यावेळी माजी आमदार वैभव नाईक माजी आमदार राजन तेली जिल्हा प्रमुख संदेश पारकर कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत तालुका प्रमुख कन्हैया पारकर तेजस राणे रोहित राणे चंद्रकांत परब आदी उपस्थित होते पक्षपाती आहे चुकीचा आणि विरोधात पक्षातील लोकांना संपवण्याचा या अशा प्रशासनाच्या मार्फत हा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न त्या ठिकाणी आणून पाडण्याचा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी काम आहे आम्ही याबाबत निषेध करणार आहोत केलेला आहे राणसाहेबांची त्यानिमित्तानं भेट घेतली आणि त्याचबरोबर न्यायालयीन स्तरावरची सुद्धा लढाई ही आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत पण अशा पद्धतीनं एखाद्या अनंत पिळकर सारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी राजकीय त्रास देणं हेतू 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 ठेवून त्या ठिकाणी राजकीय हेतूनं प्रेरित होऊन काम केलं हे चुकीचं आहे आणि म्हणून प्राणसाहेबांना त्या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीनं शिष्टमंडळ भेटलं भेटलो वैभव नाईक असतील राजेंद्र दिले असतील सतीश सावंत असतील आम्ही त्यांनी त्या ठिकाणी तुम्ही जो घेतलेला निर्णय चुकीचा आहे हे त्या ठिकाणी सांगणार नाही आमचा या बाबतीत शिवसेनेचा प्रचंड विरोध यासाठी या भूमिकेमध्ये आहे भेट झाली काय चर्चा झाली आणि प्रांतांची जी आजची भूमिका होती ती त्याबद्दल आपली भूमिका आपल्यासमोरच आता चर्चा केली जे संदेश पारकर बोलले तीच विरोधकांना संपवण्यासाठी आपल्या सत्तेचा वापर करायचा ह्यापूर्वी असं कधीही झालं नव्हतं ते आता सुरू झालेलं आहे परंतु विरोधी जे लोक आहेत आणि शेवटी इथली जनता आहे हे लक्षात आणून देईल ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर परवाच पालकमंत्री काहीतरी सावंतवाडी जाऊन बरगळले पक्षातून घाण गेली घाण कोण आहे हे आता लोकांना समजेल हळूहळू लोकांना पण ह्या सगळ्या गोष्टीचा आता हळूहळू समज सुरू झाला आहे की कुठल्या धंद्या व्यावसायिकांना कसा त्रास होतो काय काय त्रास होतो ह्या माद आता हळूहळू सगळ्या गोष्टी आपल्या माध्यमातून लोकांच्या समोर निश्चितपणे पोचतील जसं आता वाळूच्या बाबतीत आता वैभव नाही बोलले मग त्यांना कुठली हे आहे आमचं म्हणणं रिसर्च त्यांना द्या तुम्ही त्यांची लायसन द्या लायसन त्यांना परवाने द्या पण आज कशा प्रकारचं काम ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत त्यात लोक आहेत लोक तुलना करतायत की पालकमंत्री रवींद्र चव्हाण कोण होते कोणाला त्रास नव्हता आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जो त्रास आज होतोय त्याला प्रतिउत्तर म्हणून आम्ही या ठिकाणी भेटलोय पिळणकरांच्या पाठीमागे पूर्णपणे खंबीरपणे उभं राहणार आणि अशा प्रकारची दादागिरी कोणाची चालायला देणार नाही आणि म्हणूनच पुन्हा सांगतो की शेवटी जिल्ह्यात घाण कोण आहे हे लवकरच सर्वसामान्य लोकांच्या लक्षात येईल अरे अनेक गोष्टी हे तुमच्या समोर या ठिकाणी पुरा चाल आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल